श्री स्वामी समर्थ. आज हरतालिका आहे, त्यामुळे सर्वांनीच हरतालिकेची पूजा केली असेल. पण बऱ्याच जणींना असा देखील प्रश्न पडलेला आहे की या हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची, कधी करावी, त्यासोबतच पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्याचे काय करावे, योग्य पद्धतीने या पूजेचे विसर्जन कसे करावे जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. अशी हरतालिकेच्या पूजेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हरतालिकेची पूजा केली जाणार आहे आणि याची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी केली जाते. त्यामुळे त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते, तर गणपती बाप्पा बसवण्यापूर्वी आपल्याला हरतालिकेची उत्तर पूजा करायची असते. स्नान करून झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी सर्वात आधी दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. त्यानंतर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. वाळूचा महादेव सोडून आपण सर्व पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. सखी पार्वती, गणपती बाप्पा, नंदी या सर्व देवी देवतांवर हळदी कुंकू व्हायचं आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि महादेवांना भस्म लावायचं आहे. एखादं बेलपत्र असेल तर तुम्ही ते देखील अर्पण करू शकता. अक्षदा व्हायच्या आहेत, धूप दीप ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी काही जण दही भात, काही जण साखर भात तर काही जण कानोल्याचा नैवेद्य दाखवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हरतालिकेचा उपवास पण याच दिवशी सोडला जातो, तर त्यातलीच आपण थोडासा प्रसाद खाऊन आपला उपवास सोडू शकतो. आणि नंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. या ठिकाणी तुम्ही आधी गणपतीची आरती करावी आणि नंतर हरतालिकेची आरती म्हणू शकता. शेवटी धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून या पूजेमध्ये काही कळत नकळत चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण ज्या पाटावर पूजा मांडली आहे तो पाट आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा उचलायची आहे. तर सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जी काही फुलं, पानं, पत्री घेतली आहेत ती सर्व आधी एकत्र करून घ्यायची, कारण हे सर्व विसर्जन करताना आपण पर्यावरणाची पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे या पत्री, फुले तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये, रानामध्ये एखादा छोटासा खड्डा खणून त्यामध्ये तुम्ही त्या टाकू शकता. त्यात खत तयार होतं किंवा तुम्ही घरामध्ये झाडांनी कुंडी असेल तर तुम्ही त्यामध्ये पण टाकला तरीच ख त्याचा खत तयार होतो किंवा एखाद्या छोट्या झाडांना बुद्याशी पण टाकू शकता. फक्त आपल्याला हे साहित्य रस्त्यावर किंवा इतर कुठेही कचऱ्यामध्ये न टाकता योग्य पद्धतीने त्याचं विसर्जन करायचं आहे. त्यानंतर पार्वती मातेसाठी ठेवलेलं सौभाग्याचं वाण वापरणे योग्य असेल तर ते तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा ती पुडी तशीच ठेवून तुम्ही पुढच्या पूजेसाठी पण ती वापरू शकता. पूजेमध्ये तुम्ही जी काही फळं ठेवली असतील तर तुम्ही प्रसादरूपी घरीच खाऊ शकता. या पूजेमध्ये जर तुम्ही सखी पार्वतीची मूर्ती ठेवली असेल तर ती चांगली असेल तर तशीच ठेवून तुम्ही पुढच्या वर्षी तीच वापरू शकता किंवा मूर्ती खंडित झाली असेल, तुटली असेल, फुटली असेल तर ती विसर्जन करू शकता. विड्यावरती साहित्य ठेवलं आहे, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे आपण पुढच्या पूजेसाठी देखील वापरू शकतो किंवा गणपतीच्या पूजेमध्ये पण आपण त्याचा वापर करू शकतो. तसेच गणपतीची तुम्ही मूर्ती घेतली असेल तर ती देवघरामध्ये ठेवून द्या किंवा अशी सुपारी घेतली असेल तर ती पण आपण पुन्हा गणपतीच्या पूजेसाठी वापरू शकता. आपण सुरुवातीला जो दिवा लावला होता तर तो फुंकर मारून विझू नये, तर तो आपोआप शांत झाल्यावर तुम्ही तो घासून पुसून स्वच्छ ठेवून द्यावा जागच्या जागी. त्यानंतर आपण जो वाळूचा महादेव बनवला होता ती वाळू पण आपल्याला इतर कुठेही कचऱ्यामध्ये किंवा रस्त्यावर न टाकता आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे, जेणेकरून त्यावरती कोणाचाही पाय पडणार नाही. अशाच ठिकाणी आपल्याला ही वाळू टाकायची आहे. पूजेमध्ये जे काही तांदूळ आपण अक्षदा म्हणून वापरलेले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक वस्तूचं योग्य पद्धतीने जर विसर्जन केलं तर आपल्याला संपूर्ण पूजेचे पुण्यफळ प्राप्त होईल आणि आपलं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या पूजेचे योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करायची त्याबद्दल माहिती दिली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.